हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधून पाहे, हिताकारणे बंड पाषांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. अहंकार हा आपल्या प्रगतीच्या आड येणारा आहे, तो दूर करायलाच हवा. समर्थांसह सगळे संत आपल्याला हेच सांगत आहेत. आपल्याला हे सारे जग सत्य वाटते, पण खरं तर हे जग, या जगातील सर्व सजीव सृष्टीसुद्धा कधी ना कधीतरी नाश पावणार आहे. मात्र सत्य एकच आहे, ते म्हणजे तुझ्या माझ्यासह सर्वांमध्ये असलेला परमेश्वर. याच परमेश्वराला जाणून घेणे म्हणजे सत्य माहीत करून घेणे, आणि असे सत्य माहीत करून घेणे सगळ्यांच्याच हिताचे आहे असे समर्थ या श्लोकात सांगत आहेत. पण हे सत्य माहीत करून घ्यायचे असेल तर आपले मन तितकेच स्वच्छ हवे, निर्मळ हवे. बघा, आपल्या घरातल्या दिव्याभोवती, ट्यूबभोवती जळमटं जमली तर त्याचा प्रकाश जेवढा हवा तेवढा पडेल का? बाहेर पडणारा प्रकाश कमीच जाणवेल. मात्र जर ती जळमटं दूर केली भरपूर तर भरपूर प्रकाश सगळीकडे पसरेल. अगदी तसेच आपल्या मनाचे दोष दूर केले तरच आपली व परमेश्वराची ओळख होईल. किती साध्या साध्या गोष्टीत आपण एकमेकांचा हेवा करतो, किती महागडा खेळ आणला हेच आपण बघतो, आणि एखादीने अगदी प्रेमाने छोटी वस्तू आणली तर आपल्याला त्याचे काही महत्त्व वाटत नाही. या आणि अशा साध्या साध्या गोष्टी तर पुढे वेगवेगळे किमती दागिने, कपडे, मोबाईल हे सगळं आपण किती किंमत या एकाच तराजूत तोलतो, मोजतो आणि त्यातूनच एकमेकांबद्दल द्वेष, असूया, मत्सर वाढत जातो. ही सगळी व्यावहारिक जगातली सुखं आहेत असं आपल्याला वाटतं, पण मोह, माया, मत्सर यांचीच ती मूळ कारणं ठरतात. त्यापेक्षा परमेश्वरावर खरं प्रेम केलं तर, परमेश्वराचा खरा भक्त होता आला तर. एक गोष्ट सांगते ऐक. संत नरसी म्हणजे नरसिंह मेहता हे कृष्णाचे निस्सीम भक्त होते. ते सदैव भगवंताची स्तुती भजने गाण्यात मग्न असत. संत नरसी यांना केदार या रागाची विशेष आवड होती. त्यांनी गायलेल्या केदार या रागाने त्यांना श्रीकृष्णांशी संवाद साधता येत असे. नरसी केदारमध्ये भजने गात असत तेव्हा श्रीकृष्णही प्रसन्न आणि मंत्रमुग्ध व्हायचे. एकदा एक ब्राह्मण नरसींच्या घरी आला. आपल्या मुलीच्या लग्नात होणाऱ्या खर्चाची त्यांना चिंता होती. त्याला माहिती होते की नरसी भगवान श्रीकृष्णांचा परमभक्त आहे, त्यामुळे नरसी आपल्याला नक्कीच मदत करतील असा त्या ब्राह्मण माणसाला विश्वास वाटला. त्याने तसे बोलूनही दाखवले. नरसीने त्याला किती पैसे हवेत असे विचारले. ब्राह्मणाने संकोचून उत्तर दिले, मला 500 रुपये हवे आहेत.
ते ऐकताच नरसी एका सावकारांकडे गेले, पण सावकारांनी नरसींकडे कर्जापोटी सुरक्षा म्हणून काहीतरी ठेव ठेवण्यास सांगितले. हा सावकार फार चतुर होता. त्याने नरसीच्या प्रसिद्ध केदार रागाबद्दल ऐकले होते, म्हणून तू केदार रागच गहाण ठेव असे सावकाराने सुचवले. नाईलाज झाला तरीही नरसीने सहमती दर्शवली, कारण गावातल्या त्या मुलीच्या लग्नाचा प्रश्न होता. मी माझा केदार राग गहाण ठेवीन, पण कृपया ब्राह्मणाला पाहिजे ते पैसे द्या. सावकाराने एक अट घातली की जोपर्यंत सर्व पैसे व्याजासह परत मिळत नाहीत तोपर्यंत नरसीने केदार गाणे गायचं नाही. यालाही नरसीने संमती दिली. ब्राह्मणाच्या मुलीचे लग्न निर्विघ्नपणे पार पडले. आता नेहमीसारखेच नरसी भजन करत असले तरीही केदार राग आळवल्याशिवाय त्यांना समाधान मिळत नव्हते. श्रीकृष्णापासून वेगळे होणे त्यांना सहन होत नव्हते. दिवसामागून दिवस जात होते, पण त्या माणसाने सावकाराचे कर्ज फेडले नाही. नरसीला केदार सावकाराकडून लवकरात लवकर परत सोडवायचा होता. सावकाराकडून केदार राग मुक्त होईपर्यंत नरसींचे मन अस्वस्थ झाले होते. गावातील काही मत्सरी लोकांनी नरसीच्या श्रीकृष्णावरील भक्तीबद्दल प्रश्न उपस्थित केले, शंका व्यक्त केली आणि त्यांनी राजाकडे तक्रार केली. राजाने नरसीला बोलावले आणि नरसीची भक्ती सिद्ध करण्यासाठी परीक्षा द्यावी असे ठरले. मध्यवर्ती सभामंडपात हातात पुष्पहार घातलेली श्रीकृष्णाची मूर्ती ठेवण्यात आली होती. त्या मूर्तीसमोर नरसीने आपले भजन गावे आणि त्या मूर्तीला असे प्रसन्न करावे की त्या मूर्तीतील भगवंताने नरसीच्या गळ्यात हार घालावा, अशी कसोटी होती. जर हे दिलेल्या वेळेत झाले नाही तर त्याच्यावरील आरोप खरे मानले जातील. नरसी एका आसनावर स्थिर झाले आणि म्हणाले, श्रीकृष्णाची जी इच्छा असेल ते होईल. नरसी मूर्तीसमोर बसून भजने म्हणू लागले. त्याचवेळी गावात एक चमत्कार घडला. सावकाराच्या दारावर टकटक झाली. दरवाजा उघडण्याची विनंती करणारा नरसीचा आवाज त्याने ऐकला. सावकाराने नरसीचे स्वागत केले. नरसीने मूळ रक्कम आणि व्याज दिले. पैसे उशिरा परत केल्याबद्दल त्यांनी माफी मागितली आणि सावकाराला आता राग केदार परत करत असल्याची पावती त्वरित देण्यास सांगितले. सावकाराने पैसे घेऊन नरसीला तसे लिहूनही दिले. तर इकडे राजवाड्यात नरसीने डोळे उघडले आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे पाहिले. आश्चर्य म्हणजे कर्जाची पावती नरसीच्या मांडीवर पडली होती. त्यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. केदार राग मुक्त झाला. नरसीने पुन्हा केदारमध्ये गायला सुरुवात केली. वातावरण दिव्यतेने भरून गेले आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीभोवती प्रकाश पसरला. नरसींना त्रास देणाऱ्या लोकांना हे पाहून धक्काच बसला. नरसींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मूर्ती नरसीच्या गळ्यात हार घालण्यासाठी पुढे सरकली. मधुर केदार आणि नरसींच्या प्रामाणिक भक्तीने प्रसन्न झालेले भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्ताच्या गळ्यात हार घालून लगेचच अंतर्धान पावले. नरसींची खरी भक्ती पाहून साक्षात भगवंतही प्रसन्न झाले.
मात्र अशी खरी भक्ती करायची असेल, भगवंतांचा खरा भक्त व्हायचे असेल तर मनातील सर्व अस्वच्छता दूर करावी लागेल. मन निर्मळ झालं की वितंडवाद होणारच नाहीत. आपल्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करून जे काम उत्तमच करणं भगवंतांना अधिक प्रिय आहे. त्यामुळेच वाद टाळून संवाद साधून आपले काम नीट करणेच आवश्यक आहे. हो ना? पटलं ना? जय जय रघुवीर समर्थ.